भारुडातील चोपदार पैठण निवासी असणारे ज्यांनी भारुडाची निर्मिती केली ते एकनाथ बाबाच्या वास्तव्य ठिकाण असणारे चोपदार यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचे बक्षीस आले. बाबासाठी जोरदार टाळी वाजवा. यानंतर सुंदर असं नाव्याचं पात्र होणार आहे. जय आई. गडी आतमध्ये आलाय म्हणे सांगलीहून आलोय मी. म्हणलं बरं झालं सांगलीहून आलाय. म्हणलं तिकडं काही सापडत नव्हतं काही, लय लांब आलाय तुम्ही. जय हरी जय हरी जय हरी.
हरी जय हरी
मोठ्याने म्हणाय जय हरी
जय हरी.
अरे वारीक वारीक वैराग्याचा चिमटा हलवू, कामी क्रोध नखे काढो, अंबावर्ताच्या बगला हो जाडो. ऐका, इंटरनॅशनल कापड आहे, बघण्यासारखं कापड. कापड काय आपल्या इंडियामध्ये भेटत नाही, आउट ऑफ कंट्री मधून आणलेलं कापड आहे. बघायचं इंटरनॅशनल कापड आहे. वारीक वारीक. नाव काय तुमचं? शंकर. जय भोळ्या शंकरा. कस काय वाटतंय म्हणलं, फक्त म्हणायचं छान छान वाटतंय,
छान छान
छान छान वाटतंय, शंकराचं छान छान वाटतंय, कसं असं छान छान वाटतंय, असं फक्त शेवटपर्यंत असं म्हणायचं.
छान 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 वाटतंय. छान छान वाट.
अरे वारीक वारीक हो शंकराने थोडं फागेल ना, सुंदर अशी दाढी होणार आहे, इंटरनॅशनल कठीण होणार आहे. त्याच्या पुढचं हत्यार आहे हे, इंग्लंडच आहे, आपल्याकडे नाही भेटत असं. सप्ताह दे एवढं, मग बघू तुमच्याकडे. सुंदर अशी दाढी या ठिकाणी आता होणार आहे. दाढीला सुरुवात करायची, अगोदर मालिश करून घेऊ. लयकाने हजार काढायचं मग उठायचं. फक्त कसं म्हणायचं, कसं काय वाटतंय असं. बारीक बारीक करो हजामत बारीक, बारीक बारीक करो.
हो शंकर महाराज, कस काय वाटतंय? अरे कस काय वाटतंय? असं वारीक वारीक करो. हो, आता कसं वाटतंय? हा, अजून छान छान वाटतंय. वारीक वारीक करो. आता कसं वारीक वारीक करो. हो हो, पोट दुखते. शंकर महाराज, आज कस काय वाटतंय? अरे अजून छान छान वाटतंय. वारीक वारीक करो. वारीक वारीक करो. बोल मसोबा. अरे वर्णा देवणे हात सेना राहिला निवंत. ऐका, नाथ बाबा सांगतात, तुमच्या मनातला जो आरसा आहे, विवेक दर्पण आहे नादावो आणि वैराग्याचा चिमटा हलवलो. विवेकाने असणाऱ्या आरशामध्ये कधीतरी अंतकरणामध्ये शुद्ध अंतकरणाने बघा, कारण देव आहे, देव आहे हृदयी मंदिरी शोधून पाये. अरे चराचरात देव आहे, कारण एक एवं सतत युक्ताय भक्तास्तम पर्योपासते. कारण चराचरात भगवान परमात्मा या देवाला बघायचं असेल तर शुद्ध अंतकरणाने बघायला शिका. रस्त्याने एखादा आंधळा चाललाय, आपल्या खिशातला दहा रुपयाचा वडापाव त्याला चाला, नक्की तुम्हाला त्याच्यात देव दिसल्याशिवाय नाही. कारण हे सुईला नाक आहे पण तिला श्वास घेता येत नाही, कपाला कान आहे पण त्याला ऐकता येत नाही. देवाने आपल्याला एवढे ज्ञान इंद्रिय दिली तर ही माणसात आजकाल माणूस की जिवंत राहिली नाही. म्हणून नाथ बाबा सांगतात, चवरणा देऊन हात सेना राहिला निवांत. सुंदर असं शॉर्टकट मध्ये दाढी केली बरं का, कारण अजून बरीचशी करायसारखी. मग आता दोनशे काढायचं पटकन उठायचं बस.
सुंदर. पण आता कसं काय वाटतंय? हा का गारगार वाटतंय? कसं वाटतंय? मोठ्याने कसं काय वाटतंय? हा, छान छान वाटतंय. शेवटपर्यंत असंच वाटलं पाहिजे. कारण हे भारुडाच्या माध्यमातून, इंदोरच्या माध्यमातून समाजावरती जनजागृती करणं, जो वाईट मार्गाला गेलेला समाज आहे, भक्त्यादी ज्ञानाच्या मार्गातून वारकरी संप्रदायाकडे कसा खेचला जावा याच्यासाठी एकनाथ महाराजांनी रोग बघून औषध तयार केलं, त्याचं नाव म्हणजे भारुड आहे. ऊस डोंगा पुरी रस डोंगा काय भुललासी भरली या रंगा. एवढा मोठा नखरा केला म्हणून इथे एवढा मोठा एकरा गोळा झाला. आज जर म्हणलं असतं आकाश महाराजांनी आज आपल्या या संस्थेचा जागर होणार आहे, त्यानंतर सुंदर असा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. मला नाही वाटत महाराज एवढी मोठी सिस्टीम, एवढं मोठं सगळं काही इथं कोणी थांबलं असतं. एवढं मोठा नखरा केला म्हणून इथं एवढा मोठा एकरा गोळा झाला. पण मगाशी सांगितलं, देवाला बघायचं असेल तर शुद्ध अंतःकरण. ए मावशी बसा खाली, आतापर्यंत बसलाय, पाच मिनिटं थांबा. भारत देशात आमचा जन्म झाला, तिरंगा या ठिकाणी बसा खाली. असं माणसातनी उठून आहे, कोणाची नजर कशी एखाद्याची लागली म्हणजे दहा ते वीस मिनिटं तुमची घेतो. बरं, हा या कार्यक्रमासाठी आकाश महाराजाकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आले खास स्पेशल दाढीसाठी. मला वाटतं आकाश महाराजाचा नंबर लावा.